शेअर बाजारातून एक धक्कादायक बातमी आहे. नवीन आर्थिक वर्ष सुरू होऊन आठवडा झाला, मात्र आज शेअर बाजारानं ऐतिहासिक आपटी खाल्ली आहे. अमेरिकेच्या Trump यांनी टाकलेल्या टेरिफ बॉम्बमुळे भारतीय शेअर बाजार पुरता घायाळ झालाय. नेमकं काय घडलंय शेअर बाजारात बघूया.
भारतीय शेअर बाजारात ब्लॅक मंडे. Trump टॅरिफ बॉम्बमुळे शेअर बाजार गडगडला. गुंतवणूकदारांच्या 19 लाख कोटींचा चुराडा. अमेरिकन राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांच्या टॅरिफ बॉम्बनं शेअर बाजारात मोठा स्फोट झाला. आज शेअर बाजारात ब्लॅक मंडे पाहायला मिळाला. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी सोमवारी सेन्सेक्स 4000 अंकांनी आपटला, तर निफ्टीचीही 300 अंकांच्या घसरणीने सुरुवात झाली. दिवस अखेर सेन्सेक्स 2225 अंकांची घसरण नोंदवून 73,137 अंकांवर बंद झाला, तर निफ्टी 742.85 अंकांची घसरण होऊन 22,161 अंकांवर बंद झाला. आज शेअर बाजारात 4 जून 2024 नंतरची सर्वात मोठी घसरण बघायला मिळाली. तर एकाच दिवसात शेअर बाजारात गुंतवणूकदारांच्या 19 लाख कोटींचा चुराडा झालाय. याआधी मागच्या 10 वर्षात 2015 आणि 2020 कोरोना काळात मोठी घसरण झाली होती. 24 ऑगस्ट 2015 रोजी सेन्सेक्समध्ये 1624 अंकांची घसरण झाली. चीनमधील मंदी, रुपयाचं मूल्य घटल्यानं याचा परिणाम शेअर बाजारावर झाला होता. त्यावेळची ती सर्वात मोठी घसरण ठरली होती. त्यानंतर 23 मार्च 2020 रोजी सेन्सेक्स तब्बल 3935 अंकांनी आपटला. कोरोना लॉकडाऊनमुळे शेअर बाजार ठप्प झाला होता. 2020 साली वारंवार शेअर बाजारात पडझड बघायला मिळाली. मात्र टॅरिफ बॉम्बमुळे आज झालेली पडझड अधिक धोकादायक असल्याचं बोललं जातंय. ही जागतिक मंदीची नांदीही मानली जातीये.
जोवर ही अनसर्टनिटी राहील तोवर भारतीय बाजारपेठ म्हणा किंवा कुठले, कारण सोनं म्हणा, कच्चं तेल म्हणा, बिटकॉइन म्हणा, सगळेच खाली पडले, फक्त भारतीय बाजारच एक नाहीये. तर म्हणून हे अनिश्चितता आली आहे पूर्ण आर्थिक जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये आणि त्याच्यामुळे ही अनिश्चितता जोवर राहील तोवर सगळ्या बाजारपेठी, भारतीय बाजारपेठ याच्यामध्ये असंच एक मंदीचं वातावरण राहील.
फक्त भारतातच नाही तर आंतरराष्ट्रीय शेअर बाजारातही चिंताजनक चित्र आहे. आशियाई बाजारातही 9% घसरण झाली आहे. यासह टॅरिफ, व्यापार युद्धामुळे गुंतवणूकदारांमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे. अमेरिकेची अर्थव्यवस्था मंदावण्याची भीती आहे. Donald Trump यांच्या विरोधात सध्या अमेरिकेत तीव्र संताप बघायला मिळतोय.
अमेरिका आणि चीन व्यापार युद्ध देखील तीव्र झालेलं दिसतंय. जगभरात महागाई वाढण्याची शक्यता त्यामुळे निर्माण झाली आहे. जागतिक बाजारातही सध्या घसरगुंडी बघायला मिळतीये. कच्च्या तेलाच्या दरातही मोठी उसळी बघायला मिळतीये. चीन, ब्रिटन, फ्रान्स, जपानचा शेअर बाजार देखील कोसळलाय.
आतापर्यंत Trump यांचा अनुभव असा होता की ते बऱ्याच काही गोष्टी बोलतात आणि दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी त्याच्यामध्ये सवलत देतात आणि त्यामुळे ही 2 एप्रिल ची जी घोषणा होती की त्यांनी अमेरिकेचा लिबरेशन डे असं त्यांनी त्याच्यात संबोधित केलं होतं, लोकांना वाटलं की 10% 15% कर लावला जाईल, 2 दिवसांनी पुन्हा Trump तो माघारी घेतील आणि त्यामुळे एवढा जोरात धक्का बसेल असं वाटलं नव्हतं.
भारतीय शेअर बाजारातल्या पडझडीवरून Shiv sena खासदार संजय राऊत यांनी मोदी सरकारवर टीकेची झोड उठवली आहे. भारतातही अमेरिकेप्रमाणे उठाव होईल असा दावा राऊतांनी केलाय.
अमेरिकेतल्या 50 राज्याची जनता, 50 राज्यातली जनता ही Trump आणि उद्योगपती मस्क म्हणजे तिकडले अडाणी त्यांच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरली. या देशातल्या राज्या राज्यात, गावागावामध्ये सुद्धा अमेरिकेप्रमाणे लोक रस्त्यावरती उतरून क्रांतीचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही.
दुसरीकडे राऊतांनी करमणुकीसाठी अर्थशास्त्रावर बोलू नये असं म्हणत भाजपच्या विश्वास पाठकांनी टोला लगावलाय. तसंच इतर देशांच्या तुलनेत अमेरिकेनं भारतावर लावलेले कर सर्वात कमी असल्याचं सांगत त्यांनी सारवासारवीचाही प्रयत्न केलाय.
करमणुकीच्या नादामध्ये संजय राऊतांनी कमीत कमी अर्थशास्त्र या विषयावर बोलू नये. मान्य आहे, आज भारतातल्या दोन्ही स्टॉक एक्सचेंजमध्ये शेअर market ची मोठी पडझड झालेली आहे. मात्र आंतरराष्ट्रीय स्तरावर जर आपण बघितलं तर आपल्या इथली पडझड ही सर्वात कमी आहे. त्याचं कारण असं आहे, अमेरिकेने, Trump सरकारने जे काही टॅरिफ्स इम्पोज केले आहेत ते भारतावर सर्वात कमी आहे, 26% आहे.
अमेरिकेच्या Trump यांचं एकांगी हट्टी राजकारण, भारताची टॅरिफबाबत मवाळ भूमिका, गडगडलेला शेअर बाजार हे चित्र दिवसेंदिवस अधिक गडद होत जाणार असं दिसतंय. शेअर बाजारातला आजचा ब्लॅक मंडे ही फक्त झाकी आहे. अजून पूर्ण 2025 साल आणि टॅरिफचे भारतासह जगावर दुष्परिणाम दिसणं बाकी आहे असं तज्ज्ञांचं मत आहे. Bureau report, Zee 24 Taas.